विद्यार्थी मित्रांनो, हे चित्र पहा. या चित्रातील फुगेवाल्या काकांच्या हातातील फुग्यांवर जे शब्द लिहिलेले आहेत ते आपण वाचूया. आपण ते शब्द वाचूया आणि लिहू पण या, म्हणजे अधिक लक्षात राहील. मलम, काम, लाल, कमला, आला, कमल, लाला, मक्का, काल, आलम, कला, मामा. चला विद्यार्थी मित्रांनो, हा वाचन पाठ वाचूया. काका आला, मामा आला, लाला आला, काल आलम आला. सांगा, आलम कधी आला? बरोबर, आलम काल आला. सांगा, कोण कोण आले? काका आला, मामा आला, आलम आला, काल आलम आला. सगळेजण का बरं आले असतील सांगा बघू. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगायचं आहे आणि क या अक्षरापासून सुरू होणारे शब्द लिहून आणायचे आहेत. धन्यवाद.